सभापती महोदय, याच विषयाच्या संदर्भात लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये याच्यापूर्वी ही चर्चा झालेली आहे. सन्माननीय सदस्यांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे 2017ला मृद व जलसंधारण विभागाला शासनाने मान्यता दिल्यानंतर त्यावेळेसच जवळपास 16,423 पदं या विभागाला आकृतीबंध राहील अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला होता आणि ही पदं सभापती महोदय जलसंपदा आणि कृषी विभागाकडून वर्ग करण्यात येणार होती, परंतु या ठिकाणी ही पदं जलसंधारण विभागाला, मृद जलसंधारण विभागाला मिळाली नाही. मग मृद व जलसंधारण विभागाने नवीन या ठिकाणी एक आकृतीबंध तयार केला आणि तो वित्त विभागाला पाठवलेला आहे. राज्यातल्या सध्या बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेऊन या ठिकाणी आमच्या विभागाने खऱ्या अर्थानं फील्डवर काम करणारी यंत्रणा आम्हाला आवश्यक होती आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी जो प्रस्ताव पाठवलेला आहे 8667 पदाला वित्त विभागाने आकृतीबंधाला मान्यता दिलेली आहे आणि जी पदं अनावश्यक होती सभापती महोदय, ज्याच्यामध्ये भंडारपाल आहे, अनुरेखक आहे, टंकलेखक आहे, चौकीदार आहे, तर अशा या ठिकाणी जी पदं आम्हाला आवश्यक आहे अशा पदाच्या संदर्भामध्ये आम्ही जो काही आकृतीबंध पाठवला होता विभागाला तो वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे आणि लगेच आता ती प्रक्रिया सन्माननीय सदस्यांनी जसं सांगितले हे सर्व पदं भरण्याच्या दृष्टीनं आमचा विभाग या ठिकाणी आता प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी दुसरा प्रश्न विचारला की जी कामं या ठिकाणी मृद व जलसंधारण विभागाने रद्द केलेली आहे याचा एक आढावा आम्ही विभागाने घेतला सभापती महोदय. ज्या कामामध्ये लोकांचा विरोध आहे, ज्या कामामध्ये वनजमिनीच्या संदर्भात अनेक अडथळे आहेत आणि ज्यावर खर्च झालेला आहे पण प्रमा दिलेल्या होत्या, अशा कामांचा या ठिकाणी मान्यता विभागाने रद्द केलेल्या आहेत. परंतु सन्माननीय सदस्यांचं स्पेसिफिक अशा पद्धतीची काही मागणी असेल तर ती तपासून घेऊ आणि त्या संदर्भात निर्णयसुद्धा घेऊ सभापती महोदय.